नमस्कार मित्रांनो, Techno Marathi YouTube चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PowerPoint मध्ये slide कशी तयार करायची याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर चला तर सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला मायक्रोसॉफ्ट PowerPoint या ऍप्लिकेशनला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला ब्लँक presentation वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला हा जो Text बॉक्स आहे यामध्ये आपल्याला टायटल टाकून घ्यायचं आहे. जसे की मी डेमो म्हणून एक कॉम्प्युटर पार्ट्स बद्दल एक तुम्हाला slide बनवून दाखवत आहे. तर टायटल टाकून घेतो मी अशा प्रकारे. याचा आपल्याला फॉन्ट वगैरे चेंज करायचा असेल तर आपण या Text ला सिलेक्ट करून या फॉन्ट ग्रुपमध्ये जाऊन आपल्याला इथून फॉन्ट वगैरे आपण चेंज करू शकतो जे पाहिजे ते. जर फॉन्ट साईज वगैरे आपल्याला कमी जास्त करायची असेल तर आपण इथून करू शकतो. तसेच हा जो ब्लॅक कलर आहे फॉन्टचा, तर आपल्याला याला कलर करायचा असेल तर आपण इथूनही चेंज करू शकतो किंवा फॉर्मॅट टॅब मध्ये जाऊन आपण इथून सुद्धा चेंज करू शकतो. तसेच जर Text आउटलाईन म्हणजे Text ला जर आपल्याला जर बॉर्डर वगैरे टाकायची असेल तर आपण इथून टाकू शकतो. तसेच हा जो Text बॉक्स आहे याला आपल्याला छोटा करायचा आहे, आपण वरतून छोटा करूया किंवा साईडनं. त्यानंतर जर आपल्याला हा जो Text बॉक्स आहे आपल्याला जर इथल्या साईडला पाहिजे असेल तर आपण काय करूया, Text बॉक्सच्या एकदम वरच्या साईड किंवा खालच्या साईडला आपण क्लिक करूया. जेव्हा फोर साइडेड एरो येतील तेव्हा आपण माऊसचा जो लेफ्ट क्लिक आहे त्याला क्लिक करून आपल्याला वरी ढकलायचे, जिथे पाहिजे तिथे आपण त्याला हलवू शकतो अशा प्रकारे. तसेच आपल्याला आणखीन जर थोडं मॉडिफाय करायचं असेल तर आपण इथं Text इफेक्ट मध्ये जाऊन शॅडो वगैरे पाहिजे द्यायची असेल तर आपण इथून देऊ शकतो अशा प्रकारे. हा जो Text बॉक्स आहे आता आपण फॉर्मॅटिंग Text ची केली, आता हे आपल्याला बॉक्सची Text बॉक्सची करायची असेल तर आपण काय करूया, शेप फिल या ऑप्शन वरती क्लिक क्लिक केल्यानंतर हा जो बॉक्स आहे यामध्ये आपल्याला कलर करता येईल. पुन्हा हे जो बॉक्स आहे याला जर आउटलाईन करायची असेल किंवा बॉर्डर वगैरे करायची असेल तर आपण इथून करू शकतो अशा प्रकारे. हे झालं आपलं टायटल. जसे की आपल्याला यामध्ये आता आपल्याला सब टायटल्स मध्ये काही टाकून घ्यायचे पॉइंट्स तर आपण इथून टाकू शकतो. जसे की मला जर बॉक्स नको आहे तर आपण इथं क्लिक करून डिलीट बटन दाबायचं आपल्या कीबोर्ड वरती याला रिमूव्ह करण्यासाठी, हा रिमूव्ह होऊन जाईल. परत आपल्याला जर Text बॉक्स ऍड करायचा असेल तर इन्सर्ट टॅब मध्ये जाऊन Text बॉक्स वरती क्लिक करून जिथे पाहिजे तिथे आपल्याला क्लिक करायचंय. पुन्हा आपल्याला जो सब टायटल्स आहेत, सब पॉइंट्स आहेत ते टाकून घ्यायचे. आता मी टाकून घेतोय कम्प्युटर पार्ट्स. मी एक तुम्हाला डेमो म्हणून ही कम्प्युटर पार्टची एक slide बनवून दाखवत आहे.
पुन्हा आपल्याला याचा फॉन्ट वगैरे चेंज काय करायचं असेल तर आपण इथून करू शकतो, फॉन्ट साईज वगैरे करू शकतो. पुन्हा फॉर्मॅटिंग करायचं आहे आपल्याला. हे झाल्यानंतर आपल्याला नवीन लाईन वरती आपल्याला टाईप करायचं असेल तर एंटर की प्रेस करायची कीबोर्डवरची. त्यानंतर आपल्याला होम टॅब मध्ये जाऊन जर आपल्याला इथं नंबरिंग वगैरे टाकायची असेल पॉइंटला तर इथून घेऊ शकतो, किंवा आपल्याला बुलेट्स वगैरे पाहिजे असेल तर इथून घेऊ शकतो. जसे की मी हा बुलेट्स घेतोय, स्टार बुलेट्स. यामध्ये आपण सर्वप्रथम सीपीयू, दुसरा पॉइंट मॉनिटर, कीबोर्ड, माऊस, अशा प्रकारे आपण याचा फॉन्ट वगैरे आपल्याला जर चेंज करायचं असेल तर इथून आपण यांचा पण करू शकतो, इथून फॉर्मॅट टॅब मध्ये जाऊन अशा प्रकारे. हे झालं आपलं Text वगैरे. आता याच्यामध्ये आपल्याला फोटो वगैरे ऍड करायचा असेल तर आपल्याला काय करायचंय की इन्सर्ट टॅब वरती जायचंय. जर फोटो वगैरे ऍड करायचा असेल तर आपल्याला अगोदर आपल्या लॅपटॉप या कम्प्युटरमध्ये फोटो असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण फोटो ऍड करू शकतो. तर मला एक फोटो मी याच्यामध्ये सेव्ह असल्यामुळे मी एक इथून डायरेक्टली पिक्चर्स टॅब वरती क्लिक करून पिक्चर ऑप्शन वरती क्लिक करून आपला एक ऑप्शन मिळेल, इथून ब्राउज करायचा आहे आपला फोटो कुठे आहे. तर माझा जो फोटो आहे तो मी डेस्कटॉप वरती सेव्ह केल्यामुळे मी डेस्कटॉप यावरती सिलेक्ट करेल. इथून मी फोटो घेईल, इथं क्लिक करायचंय फोटोवरती आणि इन्सर्ट वरती क्लिक करायचं. इन्सर्ट वरती क्लिक केल्यानंतर जे फोटोची जी ओरिजिनल साईज आहे ती आपल्याला इथं पाहायला मिळेल. कधी कधी फोटो आपला मोठ्या साईज मध्ये येतो, कधी कधी आपला छोट्या साईज मध्ये येतो, त्यामुळे आपल्याला याची फोटोची साईज आपण पण कमी जास्त करू शकतो. जसे की यावरती साईज हँडल वरती आपल्याला क्लिक करून माऊसचा लेफ्ट क्लिक करून आपण याची साईज कमी जास्त करू शकतो. याला पण आपण कुठेही मूव्ह करू शकतो, कुठे पण ठेवायचा अशा प्रकारे. हे झाली आपली एक स्लाइडचा slide बनवली. आता आपण हे जे व्हाईट बॅकग्राऊंड आहे याला आपल्याला थोडा कलरफुल करायचं आहे, तर आपण काय करूया, डिझाईन टॅब वरती जाऊन इथून प्री डिझाईन थीम्स आहेत त्यावरती क्लिक करून आपण जी पाहिजे ते आपण इथून घेऊ शकतो. जसे की मला ही पाहिजे, यावरती क्लिक करायचं आहे. ऑटोमॅटिकली हे सर्व चेंजेस होताना पाहायला मिळेल. पुन्हा आपल्याला याच्यामध्ये आणखीन कलर करायचे इथून आपण करू शकतो.
ही झाली आपली slide. तर आपल्याला आणखीन जर एक्स्ट्रा slide ऍड करायची असेल तर आपण न्यू slide वरती क्लिक करायचं. याच्या खाली आपली दुसरी slide तयार होईल. जर याची शॉर्टकट की पाहिजे असेल तर कंट्रोल प्लस एम प्रेस करायचं आपल्याला. दुसरी slide आपली यामध्ये याच्या खाली ऍड होईल. यामध्ये अशाच प्रकारचे आपण चेंजेस करून आपण slide बनवू शकतो, एक एक slide. तर आपल्याला नको तर डायरेक्टली क्लिक करायचं आणि डिलीट बटन प्रेस करायचं कीबोर्डवरचं. पुन्हा याचं पण आपल्याला डिलीट करायचं असेल तर यावरती क्लिक करून डिलीट करायचे अशा प्रकारे. आता ही जी आपली जी slide बनवली आहे याला आपल्याला सेव्ह करायचं आहे. तर काय करायचं याच्यासाठी आपण फाईल टॅब वरती जाऊन जर पहिल्या वेळेस आपण सेव्ह करत असेल तर सेव्ह ॲज वरती क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला जिथे सेव्ह करायचे तो लोकेशन आपल्याला इथून सिलेक्ट करायचं आहे. जसे की मी डेस्कटॉप वरती सिलेक्ट करणार आहे. इथून मी PowerPoint presentation आपल्याला एक्सटेन्शन ठेवायचं असेल तर आपण इथून PowerPoint presentation file save करू शकतो, किंवा आपल्याला ही जी slide आहे आपल्याला pdf मध्ये सेव्ह करायची असेल तर आपण काय करूया, फाईल टॅब वरती क्लिक करून save as location PowerPoint presentation वरती इथं क्लिक करायचंय. सेव्ह ॲज टाईप मध्ये यामध्ये आपल्याला pdf select करायचं. इथे इथं नाव टाईप करून घ्यायचं आपल्याला आणि सेव्ह करायचं आहे अशा प्रकारे. जशी आपली फाईल सेव्ह होईल त्यानंतर आपण इथून क्लोज केलं तरी चालेल. हे पहा, ही pdf मध्ये सेव्ह झालेली आहे आणि PowerPoint presentation P P T file इथे एक सेव्ह झालेली आहे. मी दोन प्रकारे एकच slide मी सेव्ह करून दाखवली आहे. जसे की pdf ला ओपन करून दाखवतोय. अशा प्रकारची ही pdf आपली slide ची तयार होऊन जाईल. तसेच आपल्याला जर PowerPoint ओपन करायची असेल फाईल तर आपण डायरेक्टली यावरती राईट क्लिक करून शो करू शकतो किंवा ओपन करून सुद्धा slide शो करू शकतो अशा प्रकारे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर काही अडचण येत असेल, काही विचारायचे असतील क्वेश्चन तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.